मगाशी माझं गोमांसचं तुम्हाला मी सांगत होतो, त्याचं मी सांगतो. ॲलॅसिस प्रायव्हेट लिमिटेड फ्रिगरिफिक कॉ प्रायव्हेट लिमिटेड नावाची ही कंपनी आहे. ही गोमांस निर्यात करते आणि ह्या कंपनीनं भाजपला पैसे दिलेले आहेत. हे ती लिस्ट जे जाहीर केलेली त्या लिस्टमधलं हे नाव त्याच्यामध्ये आहे. म्हणजे असे कितीतरी, म्हणजे मी तुम्हाला मुद्दाहून एक उदाहरणासाठी हे सांगितलेलं आहे. आखरी या सगळ्या व्यवस्थेमध्ये भाजप कुठल्या स्तरावर जाऊ शकतं. आणि तुम्हाला माहितीसाठी सांगतो की जगातलं सगळ्यात आमच्या देशाने कुठलं एक नंबरवर आलं असेल तर गोमांस निर्यात करण्यामध्ये जगामध्ये आपण एक नंबरमध्ये आहोत या दहा वर्षामध्ये. एकीकडे गोरक्षणाच्या नावाने त्यांच्या बगलबच्च्याने नारे लावावेत, एकीकडे शेतकऱ्यांच्या पै त्या गोधनाला दोन पैसे मिळावेत ही काळजी नाही, पण त्यांच्या बगलबच्च्यांना फायदे व्हावेत. आणि आज गोमांस निर्यात करणारा जगातला पहिला एक नंबरचा देश भारत होत असेल आणि त्या गोमांस ज्या कंपन्या ज्या आहेत निर्यात करणाऱ्या त्या त्यांच्याकडून हे फंडिंग गोळा करत असतील तर मग हिंदुत्वाचं काय? हिंदुत्वाच्या नावाने फक्त राजकारण करायचं, हिंदुत्वाच्या नावाने गाईला आई म्हणायचं आणि गाईलाच कापायचं. गोव्यामध्ये गाईचा मांस विकणारी लोक केंद्रीय मंत्रिमंडळात आहेत. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीला महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आज भाजप घाबरलेली आहे आणि भाजप घाबरून ज्या पद्धतीनं काँग्रेस पक्षाचं खातेच फ्रीज करण्याचं पाप इन्कम टॅक्स विभागाकडून केलेलं आहे, हे भाजपचं खऱ्या अर्थानं भ्याडपणा आणि लोकशाहीला व्यवस्थेला विरोध करणारी ही व्यवस्था भाजपची या निमित्तानं पुढं आलेली आहे. त्यामुळे ही ही मानसिकता माध्यमांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. लोकशाही टिकेल तर माध्यम टिकतील. आज माध्यमाची सुद्धा काय अडचणी आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
घटनाबाह्य आणि राजकीय सूडबुद्धीने केलेली अटक आहे. ज्या प्रकारचे निवडणूक रोखे घोटाळा भारतीय जनता पक्षावर शेकलेला आहे, हजारो कोटी रुपये खंडणीच्या माध्यमातून, हप्ता वसुलीच्या माध्यमातून, दहशतीच्या माध्यमातून गोळा केले गुन्हेगारांकडून. इतकंच कशाला, तुम्ही भारतीय जनता पार्टी स्वतःला हिंदुत्ववादी समजते. गोवंश हत्या बंदी के लिए बहुत बड़ा आंदोलन किया, आ? मॉब लिंचिंग किया. किसी के पास अगर कोई बीफ मिलता है या और कुछ मिलता है, मीट मिलता है, तो ये गाय का मांस है, अपने लोगों को.
स्लॉटर हाउसेस है, जहां गाय को काटा जाता है, हाँ, एक्सपोर्ट करते हैं गाय का मांस भी, उनसे भी चंदा लिया है. ये आपका हिंदुत्व है. आप लोगों को गुमराह करते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.